गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. श्री गणेश श्री सद्गुरू सत्यदत्त श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा प्रारंभ. श्री सद्गुरू विड्याचे पूजन. श्री सद्गुरुभ्यो नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्री सद्गुरु पूजनंच करिष्ये. अवहामि अवनार्थ अक्षतां समर्पयामि. स्नानार्थे शुद्धोदकं समर्पयामि. पंचामृतं स्नानं समर्पयामि. स्नानानन्तरं शुद्धोदकं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. नाना परिमळद्रव्याणि समर्पयामि. श्रीखंडचंदनं गंधं गंधाढ्यं सुमनोहरं सुरश्रेष्ठं श्रीखंडचंदनं प्रतिगुह्यतां विलेपनार्थचंदनं समर्पयामि. हरिद्रां कुंकुम च सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. ऋतुकालोद्भवं पुष्पं समर्पयामि. धूपं समर्पयामि. दीपं दर्शयामि. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारोमि. सुवर्णपुष्पार्थ दक्षिणं समर्पयामि. जय जय रघुवीर समर्थ. जेव्हा सद्गुरू सत्यदत्त पूजा चालू करायच्या वेळेस त्या पाटावर सतरा सुपाऱ्या असतात, त्याच्यात सद्गुरू विडा असतो. ग्रहांच्या अगोदर कोणाचं सद्गुरूचं म्हणजे श्री गणेशाचं असतं. श्री गणेशाचं झाल्यानंतर सद्गुरूचं विडा असतं. सद्गुरू विडा कसं पूजन करतात, काय काय त्याच्यावर वाहतात ते बघा. श्री सद्गुरू पूजनंच करिष्ये. अवहामी अवनार्थ अक्षतां समर्पयामी. सद्गुरू विड्यावर अक्षतां समर्पयामी. अक्षता ही समर्पण करायची आहे. अक्षता म्हणजे काय तर तांदूळ. तांदूळ कसे आहेत तर सफेद, पांढरे. तसा सद्गुरू कसा आहे, एक पण असा खराब गुण नाही, पूर्ण सद्गुणी आहे, शुद्ध सत्वगुणी आहे सद्गुरू. कारण सद्गुरू हा मार्गदर्शक दाखवणारा आहे, उत्तम मार्गदर्शन दाखवणारा.
जिथे मोक्षाचा मोक्ष देणारा हा त्याच्याकडे अधिकार आहे, सद्गुरूकडे. सद्गुरू कोण आहे तर मोक्षदाता आहे. आणि म्हणतात ना, सद्गुरू केल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही. ज्याला मोक्षाला जायचं असेल त्याने काय करावं? सद्गुरू. सद्गुरू हा परब्रह्म स्वरूप आहे. त्रिदेवांच्या पण ज्याचं उत्तमाचं कार्य आहे. बघा, प्रत्यक्षात विष्णू घ्या, विष्णू कोण आहे तर पालन करता आहे. ब्रह्मा कोण आहे तर जन्मदाता आहे आणि संहार करता महेश्वर. पण शुद्ध सत्वगुण जो आहे तो सद्गुरू आहे. सद्गुरू काय आहे तर मोक्ष. मोक्ष कसा मिळावा, मोक्षाचा मार्ग सरळ दाखवतो, काटेकुटेतून नाही. तर सरळ जो मार्ग आहे तो मोक्षाचा आहे. म्हणून त्या वेड्याचं पूजन करायचे, सद्गुरू वेड्याचं पूजन. अक्षतान, त्याला अक्षता व्हायची आहेत, अक्षतान समर्पयामी. स्नानान स्नानार्थे शुद्धोदकम समर्पयामी. स्नानार्थे शुद्धोदकम, पाणी हा कोमट घ्यायचा, गरम पाणी केलेला थोडंसं थंड करायचा, म्हणजे कोमट पाणी. कोमट पाण्यामध्ये फूल बुडवून आणि तो पाणी त्या सद्गुरू वेड्यावर समर्पण करायचा. फुलांनी ते असं शिंपडायचं, पाणी शिंपडायचं. शुद्धोदकम, तो पाणी कसला असतो? शुद्धोदकम. कोमट पाणी केलेला तो कसा असतो? शुद्ध पाणी असतो. शुद्धोदकम समर्पयामी. नंतर सद्गुरू वेड्याचे पूजन कशाने करायचे? पंचामृतम स्नानम समर्पयामी. पंचामृत, दूध, दही, तूप, साखर आणि शहद. म्हणजे काय आहे हे पाची वस्तू मिक्स करून त्याच्यामध्ये फूल बुडून किंवा चमचाने घेऊन ते समर्पण करायचे सद्गुरू विड्याच्या विड्यावर, त्याच्याने ते समर्पण करायचे. म्हणून सांगितलं आहे पंचामृतम स्नानम समर्पयामी, किंवा फुलांनी फूल ते बुडवून त्याच्यावर असं शिंपडायचं आहे. पंचामृतम स्नानम समर्पयामी, कारण तो त्याचा अधिकार आहे सद्गुरूचा. पंचामृतांनी त्याचं स्नान करायचं आहे, म्हणजे काय, त्या विड्यावर सं शिंपडायचं आहे. स्नानानंतरम शुद्धोदकम समर्पयामी. पंचामृतामध्ये स शिंपडून झालं की परत ते कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये फूल बुडवायचं, त्याच्याने परत ते शिंपडायचं, म्हणजे त्याच्याने स्नानानंतर शुद्धोदकम समर्पयामी, त्याच्याने परत ते शिंपडायचं त्या सद्गुरू वेड्यावर. अलंकारार्थे अक्षतान समर्पयामी. परत अक्षतानी ते अक्षता परत व्हायचे आहेत. समर्पयामी, शम समर्पण करायचे. अक्षता कशी आहेत? अलंकारासारखे. बघा, मोत्यांसारखी अक्षता आहे. तांदूळ कशी आहेत? मोत्यांसारखे आहेत. म्हणजे मोठे मोठे जे तांदूळ असतात ना, तेच तांदूळ घ्यायचे, त्याचं समर्पण करायचं. अलंकारार्थ अक्षतां समर्पयामी. नाना परिमळ द्रव्याणी समर्पयामी. नाना परिमळ द्रव्याणी म्हणजे काय? सुवासिक जे अत्तर म्हणतो त्याला आपण, त्याच्यामध्ये फूल बुडवून ते समर्पण असं शिंपडायचे, त्याच्याने समर्पण करायचे. नाना परिमळ द्रव्याणी समर्पयामी. अत्तर म्हणतात त्याला. अत्तर तुम्ही सगळ्यात चांगला सद्गुरूला कुठला पसंत आहे तर गुलाबाचा अत्तर जो का आहे त्याच्याने समर्पण करायचंय. त्याच्याने पूजा म्हणजे त्या विड्यावर शिंपडायचंय. श्रीखंड चंदनम. श्रीखंड चंदनम म्हणजे चंदन उगलून. गंधम गंधाढ्यम सुमनोहरम सुरश्रेष्ठम श्रीखंड चंदनम प्रतिगुह्यताम. त्या चंदनावर फूल असं हे करून ते फूल त्या सद्गुरू विड्याला असं लावायचे, त्याच्याने समर्पण करायचे. कारण सद्गुरू कसा आहे? चंदनासारखा आहे. जसा चंदन उगळतो आणि सगळीकडे त्याचा वास दरवळतो, तसे जे सद्गुरूचे जे गुण आहेत ते आपल्याला गुण दिले, जो ज्ञान आहे सद्गुरूचा तो ज्ञान दिला तर तो ज्ञान घेऊन ती व्यक्ती काय असते? सार घेते ना. सद्गुरू काय देते? फक्त सार देते. ते सार घेतलं, ते सारच घेऊन जर संसारात राहिला तर संसार कसा होतो? उत्तम असा होतो. त्याचा वास मग सगळी म्हणतात ना, वा काय बघा कुठे बैठकीला जाऊन किती सुधारली हो, लगेच म्हणतात, सगळे म्हणतात आहे ना. तो वास कसा दरवळतो, जसा चंदनाचा वास दरवळतो तसंच त्यांचा वास दरवळतो. विलेपनार्थ चंदनम समर्पयामी. तो समर्पण म्हणजे परत चंदन समर्पण करायचंय. हरिद्राम कुंकुमच सौभाग्य द्रव्याणी समर्पयामी. हरिद्राम कुंकुम, हरिद्राम म्हणजे हळद कुंकू. हळद कुंकुनी, हे हळद कुंकू हे काय आहे? सौभाग्याचं लेणं आहे. हळद कुंकू म्हणजे लक्ष्मी नारायण आहे. ते प्रत्यक्षात ते सद्गुरू वेड्याला समर्पण करायचे. ऋतू कालद्भव पुष्पम समर्पयामी. ज्या ज्या ऋतूमध्ये जे जे फुलं आलेली आहेत ते फुलं सद्गुरूंना समर्पण करायचे. हां, ती फुलं त्या सद्गुरूच्या विड्यावर समर्पण करायचे. हे सगळं हळद कुंकू सौ सद्गुरूच्या वेड्यावर समर्पण करायचंय, म्हणजे व्हायचंय, फुलं व्हायची आहेत, समर्पण करायचंय.
धूपम समर्पयामी. नंतर धूप दाखवायचं आहे. सद्गुरू वेड्याला काय दाखवायचं आहे? धूप दाखवायचं आहे. दीपम दर्शयामी. नंतर दीप म्हणजे आपली निरंजन असतं ती दाखवायची आहे, ती ओवाळायची आहे. नैवेद्यम समर्पयामी. नंतर नैवेद्यम हा नैवेद्य आहे तो सद्गुरू वेड्याजवळ ठेवायचा आहे ना. नैवेद्याचा थोडासा हे घेतात आणि सद्गुरू वेड्याजवळ ठेवतात, म्हणजे ते सद्गुरू वेड्याला दाखवतात नैवेद्यम. आणि नमस्कार करायचा आहे, नमस्कार करायचा आहे. सुवर्ण पुष्पार्थ दक्षिणम समर्पयामी. पुष्प म्हणजे फुलं, फुलं घेऊन अशी व्हायची आहेत. दक्षिणम म्हणजे जी दक्षिणा आपण बघा पूजेची जी दक्षिणा असते ना, काढलेला असतो आपण दक्षिणा. दक्षिणामध्ये जेवढे टाकायचे, किती जे टाकायचे तो पॉकेट असतो तो तिथे ठेवायचे, तो सद्गुरू वेड्याच्या समोर ठेवायचे आणि ते तिथे ठेवायचे, ते समर्पण करायचे. त्याच्यावर परत फुलं समर्पण करायचे. दक्षिणा त्यांना म्हणतात दक्षिणा. जी आपण पूजा करतो ती दक्षिणा. तुम्ही किती पण काढा दक्षिणा, दहा काढा, वीस काढा, वीस रुपये काढा, जी दक्षिणा असते ती. आपण मंदिरात जातो, आपण मंदिरात सुद्धा आपण काय करतो, त्या पेटीमध्ये दहा वीस रुपये टाकतोच टाकतो, टाकतो की नाही? मग आपण जेव्हा इथे पूजा करतो तेव्हा ती दक्षिणा आपल्याला भरायची आहे, तरच आपल्याला ती पूजा काय होतो, पावन होतो. दक्षिणा जर नाही ठेवली तर आपल्याला ती पूजा पावन होत नाही, लक्षात ठेवायचं. एवढं आपण करतो तर दक्षिणा ठेवायला का हरकत नाही, कारण ती बघा आपल्याला जेव्हा आपण बैठकीला जातो ना तेव्हा आपण कसे असतो, काहीच आपल्याला नोकरी धंदा नसतो, पण त्या बैठकीला जाऊन श्रवण करून करून सद्गुरू निरूपण देऊन श्रवण करून त्या श्रवणाने पुण्याई जमा होते आणि आपल्याला चांगली कुठे नोकरी लागते आणि त्या नोकरीतून आपण कमवतो. मग आपण जेव्हा आपण ती जेव्हा सत्यदत्त पूजा घालतो तेव्हा त्याच्यासाठी दक्षिणा काढायला काही हरकत नाही, कारण देणारा कोण आहे आपल्याला, तो भगवंतच आहे. मग भगवंतासाठी थोडं काढलं तर त्यात काय एवढं हे नाही, कारण ते द्यायचे आहे, आपलं कर्तव्य आहे. मंदिरात आपण नुसतं पाया पडून येतो, पण कधी जर वाटलं आपल्याला तर त्याच्यामध्ये पैसे टाकायला काय हरकत नाही. तुम्हाला नाही सांगत की तुम्ही एवढे जास्त टाका, कोणी नाही सांगत, कारण जो आपल्याला देणारा कोण आहे, भगवंत आहे. सगळं देता देणारा भगवंत आहे आपल्याकडे आतमध्ये. मग त्या भगवंतासाठी द्यायला का हरकत नाही.
म्हणून ती दक्षिणा काढायची आहे. दक्षिणा त्याच्यावर परत फुलं व्हायची आहेत. समर्पयामी. यावेळी स्त्रीसेवेवर पुष्प व्हावे, जी स्त्री त्याला म्हणतात स्त्रीसेवा. त्या दक्षिणाला काय म्हणतात? श्रीसेवा. जी आपली काही श्रीसेवा असेल, कोण शंभर रुपये ठेवतो, कोण सव्वाशे रुपये ठेवतो. मेन कसं ठेवायचं असतं? अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकशे एक रुपये अशी ही दक्षिणा असते. त्या दक्षिणेवर जे तुम्हाला जसं तुम्हाला परवडेल, तुमच्या खिशाला परवडेल अशीच दक्षिणा ठेवायची. सद्गुरू तुमच्यावर कधी सब जबरदस्ती नाही करत. आणि त्याच्यावर फुलं व्हायची आहेत. महामंगल निरांजन दीपम दर्शयामी. आणि नमस्कार करायचा आहे आणि निरांजन दाखवायचं आहे आणि पाया पडायचं आहे. नमस्कार मी. इथे सद्गुरू विड्याचे पूजन निरूपण दिलं आहे समर्थांनी, नक्कीच श्रवण करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.